महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला एखाद्या नर्सरीमधून रोपे उपलब्ध झाली तर तुम्ही अगदी वर्षभरामध्ये केव्हाही ते रोपांची लागवड करू शकता. परंतु हिमाचलवाले जे आहेत ते फक्त नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये तुम्हाला रोपे देतात, त्यामुळे तुमच्याकडे झाडे लागवड करण्यासाठी एक लिमिटेड टाईम आहे. मी यूट्यूबला व्हिडिओ बघितले आहेत, त्या व्हिडिओमध्ये मी बघितलं आहे की महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्याच शेतकऱ्यांनी सफरचंदाची यशस्वी लागवड केलेली आहे आणि यशस्वीपणे ते उत्पन्न घेत आहेत. मी 8 झाडांची लागवड केलेली आहे, त्यामध्ये माझे 2 झाडं वाळलेले आहेत, 6 झाडं आता सही सलामत आहेत. मित्रांनो, तुम्हाला लागवड करायची असेल हरकत नाही, परंतु मोठ्या संख्येमध्ये सध्या लागवड करू नका. अगोदर तुम्ही सफरचंदाचे मोजके झाडं लावा, म्हणजे 2, 4, 10 असे झाडे लावा, जेणेकरून तुम्हाला एक त्याचा अनुभव मिळेल की तुमच्याकडे झाडे येऊ शकतात का आणि त्याला फळधारणा कशी होते, काय होते, तुम्ही हे अगोदर बघून घ्या. त्यानंतरच तुम्ही हेवी क्वांटिटीमध्ये, जास्त क्वांटिटीमध्ये लागवड करा. तत्पूर्वी एक डेमो म्हणून तुम्ही कमी झाडे घ्या आणि कमी झाडांची लागवड करा, जास्त झाडे घेऊ नका, ज्याने तुम्हालाही नुकसान होणार नाही. कारण जरी बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केलेली असली तरी काही शेतकऱ्यांचं मत आहे, मी व्हिडिओ टाकला होता त्यावरती काही शेतकऱ्यांनी कमेंट केलेले आहेत की फळं येतात, त्याला टेस्ट आहे, परंतु फळाची साईज ही छोटी आहे. मान्य आहे, कारण हे जे गरम प्रदेशामध्ये फळधारणा देणारे झाडे आहेत त्यांची फळाची साईज थोडी छोटी आहे. तर तुम्ही अगोदर कमी क्वांटिटीमध्ये लागवड करा, त्यानंतर तुम्हाला हवं वाटलं, आवडलं तरच तुम्ही जादा क्वांटिटीमध्ये लावा, परंतु अगोदर डेमो म्हणून थोड्याच झाडांची लागवड करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.